नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता नाईट करून आलेलो आहे, घरी आलो, थोडंसं फ्रेश झालेलो आहे आणि चहा पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे. बायकोने चहा ठेवलेली होती, चहा पिऊन झालेली आहे आणि बायको गेली आता कामाला. मी आता आहे घरी. आता भूक पण खूप लागलेली आहे आणि आता भूक लागलेली, बायकोनी रा रात्री बनवलेली आहे पनीरची भाजी आणि भात हा पडलेला. आता मी नाश्ता वगैरे करून घेतो. दुपारी बायको येईल तर आल्यानंतर स्वयंपाक बनवेल. तोपर्यंत आता मी बघू शकताय पनीरची भाजी आणि इकडे भात. तर आता मी नाश्ता करतोय. तर मित्रांनो बघू शकताय खूप तरी अशी सुटलेली आहे पनीरची भाजी बनवलेली. तर आता मी जेवायला बसतोय. इकडे बघू शकताय मी पनीरची भाजी आणि भात वाढून घेतलेला आहे. टेबलावरती ठेवला जेवायला. आता पाणी घेऊन घेतोय, पण जेवताना उठू नाही शकत पाणी घ्यायला. पाणी पाण्याची बाटल्या पण भरून नाही ठेवलेली आहे. ते मोठी बॉटल घेतोय पाण्याची. आणि आता मी जेवायला बसतोय. तर जेवायला बसतोय आणि पाहू शकता इकडे समोर भात आणि पनीरची भाजी, काळा मसाल्यामध्ये पनीर बनवलेलं आहे. पनीर म्हटलं की खूप आवडती भाजी आमची, कारण आमचं चिकन मटन बंद झालं होतं तर पनीर जास्त खात होतो आम्ही. आता चिकन मटन पण चालू आहे. काल रात्री चिकनची भाजी बनवलेली आणि पनीर पण बनवलेलं होतं, तर त्यात आता पनीरची भाजी थोडीशी पडलेली आहे आणि आता मी पनीरची भाजी खातोय, भात खातोय, पाहू शकता. आणि खूप मस्त असं छान पद्धतीने पण झालेली आहे. तर तुम्ही पण येऊ शकतात खायला. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबतो. चला बाय बाय.